कुणाचं स्टेटस आवडलं की स्क्रीनशॉट काढून आपल्या स्टेटसला ठेवायचा जमाना गेला बरं का, कारण व्हॉट्सअपनं एक नवीन फीचर लॉन्च केलंय, स्टेटस रिशेअर नावाचा. एका टॅपवर तुम्ही दुसऱ्यांनी टाकलेलं स्टेटस हे स्वतःच्या स्टेटसला रिशेअर करू शकता. अगदी आपण इन्स्टाला करतो तसंच. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं स्टेटस तुम्हाला रिशेअर करायचं आहे त्यांनी मोबाईलमध्ये अलाउ रिशेअर ही सेटिंग ऑन केलेली असावी, तरच तुम्हाला त्यांचं स्टेटस हे रिशेअर करता येणार आहे. तर यासाठी सगळ्यात आधी व्हॉट्सॲप उघडा, नंतर वरच्या उजव्या कोपऱ्यातील सेटिंगवर टॅप करा, त्यानंतर प्रिव्हसी हा ऑप्शन दिसेल, त्यावर जा, नंतर स्टेटसवर टॅप करा. आता इथे अलाउ शेअर असा ऑप्शन दिसेल, तो ऑन करा. झालं की. जर तुम्हाला कोणाचा स्टेटस रिशेअर करायचा असेल तर सगळ्यात आधी आवडलेलं स्टेटस उघडा आणि खाली दिलेल्या रिशेअर ऑप्शनवर क्लिक करा. बस, मित्राचा स्टेटस तुमच्या स्टेटसवर रिशेअर होईल. आता याचा खरा उपयोग कोणाला होणार बरं, तर बिझनेसेस, इन्फ्लुएन्सर्स आणि क्रिएटर्स यांना. कारण एखादी माहिती जास्त लोकांपर्यंत कशी लवकर पसरवायची, त्याचबरोबर आपला बिझनेस किंवा त्या प्रोडक्टची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत रिशेअर कशी होईल याची चिंताच मिटली आहे. कारण आता फक्त एका ऑप्शनवर आपलं सगळं काम होणार आहे, जस्ट रिशेअर.